सावित्री सावित्रीचा वसा ग बायांनो, वट सावित्री सावित्रीचा वसा ग बायांनो. पती माघारी माघारी आला कसा ग बायांनो, वट सावित्री सावित्रीचा वसा.
पूर्वीपासून चालत आलेल्या परंपरेनुसार आणि अध्यात्मानुसार वटपौर्णिमा जी आपण सेलिब्रेट करतो, त्याच्यामध्ये सत्यवानाचे प्राण आणण्यासाठी सावित्री गेली आणि
सावित्रीचा वसा ग बायांनो. झालं जन्माचं सार्थक अशी मी ग भाग्यवान, झालं जन्माचं सार्थक अशी मी ग भाग्यवान. वट पौर्णिमेला हाती आलं सतीच हे वाण, वट पौर्णिमेला हाती आलं माघारी आला कसा ग बायांनो, वट सावित्री सावित्रीचा वसा ग बायांनो. झालं जन्माचं सार्थक अशी मी ग भाग्यवान, झालं जन्माचं सार्थक अशी मी ग भाग्यवान. वट पौर्णिमेला हाती आलं सतीच हे वाण, वट पौर्णिमेला हाती आलं सतीच हे वाण. नारी धर्माचा धर्माचा मनी ठसा ग बायांनो, नारी धर्माचा धर्माचा मनी ठसा ग बायांनो. पती माघारी माघारी आला कसा ग बायांनो, वट सावित्री सावित्रीचा वसा ग बायांनो, वट सावित्री सावित्रीचा वसा ग बायांनो. पती माघारी माघारी आला कसा ग बायांनो, वट सावित्री सावित्रीचा वसा ग बायांनो. सावित्रीचा वसा ग बायांनो, वट सावित्री सावित्रीचा वसा ग बायांनो. पती माघारी माघारी आला कसा ग बायांनो, वट सावित्री
विण्यात काळचोळी अंगात, गुलाल भांगात, लवंगा मुठीत, जायफळा ओटीत, चांदीची किल्ली उघडली खोली, खोलीत खोली, खोलीत हांडा, हांड्यावर परात, परातीत भात, भातावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, चंद्रभागेला पडला वेढा, चंद्रभागेच्या अंगी सुपली, लेक आई बापाची, नांदायला जाते मध्यमपुरी, मध्यमपुरीचा नाचा, कोल्हापूरची धोत्रा, पंढरपूरच्या मंदिराला सोन्याचा कळस, हिरामन रावांचं नाव घेते, वट सावित्रीचा दिवस.
सावित्रीचा वसा ग बायांनो, वट सावित्री सावित्रीचा वसा ग बायांनो. पती माघारी माघारी आला कसा ग बायांनो. वट सावित्री सावित्रीचा वसा ग बायांनो. झालं जन्माचं सार्थक अशी मी ग भाग्यवान. झालं जन्माचं सार्थक अशी मी ग भाग्यवान. वट पौर्णिमेला हाती आलं सतीच हे वाण. वट पौर्णिमेला हाती आलं सतीच हे वाण. नारी धर्माचा धर्माचा मनी ठसा ग बायांनो.
रे देवाला करते नवस, संतोषरावांचं नाव घेते. आज आहे वटपौर्णिमेचा दिवस.
एक समयी दोन वाती, हरिश्चंद्रराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
आज आहे वटपौर्णिमा म्हणून ठेवला मी उपवास. संदेशरावांचं नाव घेते तुमच्या सर्वांसाठी खास.
तिच्या डोक्यावर सोन्याचा कळस, रामचंद्ररावांचं नाव घेते. मला नाही आळस.
कांजीवरम साडी, बनारसी खण, प्रशांतरावांचं नाव घेते. आज आहे वटपौर्णिमेचा सण.
विण्यात बसले विण्यात, काचोळी अंगात, गुलाल भांगात, लवंगा मुठीत, जायफळ ओटीत, चांदीची किल्ली उघडती खोली, खोलीत खोली खोलीत हांडा, हांड्यावर परात, परातीत भात, भातावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा. चंद्रभागेला पडला वेढा, चंद्रभागेच्या अंगी सुटली लेक आई बापाची, नांदाई जाते मोचनपुरी, मोचनपुरीचा नाचा, कोल्हापूरची बकरा, पंढरपूरच्या मंदिराला सोन्याचा कळस, हिरामण रावांचं नाव घेते. आज आहे वट सावित्री पौर्णिमेचा दिवस.
सावित्री सावित्रीचा वसा ग बायांनो. वट सावित्री सावित्रीचा वसा ग बायांनो. पती माघारी माघारी आला कसा ग बायांनो. वट सावित्री सावित्रीचा वसा ग बायांनो. झालं जन्माचं सार्थक अशी मी ग भाग्यवान. झालं जन्मा वसा ग बायांनो.
पण मग याला येईल ना मस्त युट्यूबला.
वट सावित्री सावित्रीचा वसा ग बायांनो. पती माघारी माघारी आला कसा ग बायांनो. वट सावित्री सावित्रीचा वसा ग बायांनो. झालं जन्माचं सार्थक अशी मी ग भाग्यवान. झालं जन्माचं सार्थक अशी मी ग भाग्यवान, वट पौर्णिमेला हाती आलं सतीच हे वाण. वट पौर्णिमेला हाती आलं सतीच हे वाण. नारी धर्माचा
हळद लावते किंचित, कुंकू लावते ठसठशीत, हळद लावते किंचित, नागमूर्ती हे माझ्या पूर्वजन्मीचे संचित. कुलस्वामीला स्मरून वंदन करते देवाला, हौशीराम रावांचं सौभाग्य अखंड लाभू दे मला.
सावित्रीचा वसाग बायांनो, वट सावित्री सावित्रीचा वसाग बायांनो. पती माघारी माघारी आला कसा ग बायांनो, वट सावित्री सावित्रीचा वसाग बायांनो. झालं जन्माचं सार्थक अशी मी ग भाग्यवान. झालं जन्माचं सार्थक अशी मी ग भाग्यवान. वट पौर्णिमेला हाती आलं सतीच हे वाण.
पूर्वीपासून चालत आलेल्या परंपरेनुसार आणि अध्यात्मानुसार वटपौर्णिमा जी आपण सेलिब्रेट करतो त्याच्यामध्ये सत्यवानाचे प्राण आणण्यासाठी सावित्री गेली आणि त्यामध्ये वडाचं महत्त्व सांगत असताना आपण असं सांगू शकतो की वडाचं झाड हे खूप वर्षांपर्यंत जगतं. तसंच त्याच्या फांद्या किंवा त्याची जी वाढ आहे ती मोठ्या प्रमाणावर होत असते आणि तिथे ऑक्सिजन लेवल जो असतो तो खूप मोठ्या प्रमाणावर मिळत असतो. त्यामुळे सत्यवानाचे प्राण आणण्यासाठी जी सावित्री गेली होती, सत्यवान त्या वडाच्या झाडाखालीच होते. त्यामध्ये सावित्रींनी यमाकडून आपल्या सत्यवानाचे प्राण आणले असं म्हटलं जातं. आणि तसंच ह्या वडाच्या झाडाची महती आणि वडाच्या झाडाचं जास्तीत जास्त ठिकाणी वाढ व्हावी किंवा सगळीकडे त्याची लागवड व्हावी याचं महत्त्व शिकवण्यासाठी अध्यात्मानुसार आणि वैज्ञानिक दृष्टिकोनानुसार सगळीकडे ह्या वडांची पूजा ह्या दिवशी केली जाते.